नमस्कार मंडळी, आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे एका राजाच्या कोड्याची आणि एका हुशार शेतकऱ्याची. आणि यातनं एक खूप मोठा धडा दडलेला आहे.
पण गोष्ट सुरू करण्याआधी एक प्रश्न. कधी विचार केलाय की आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी समस्या तीच तर नसते ना, जी खरं तर अस्तित्वातच नसते? हाच प्रश्न या गोष्टीचा आत्मा आहे, जो आपल्याला वास्तव आणि आपल्या डोक्यातल्या कल्पना यातला फरक दाखवून देतो.
तर गोष्टीची सुरुवात होते एका राजाच्या आव्हानापासून. एका राजाने त्याच्या वारसासाठी एक भन्नाट आव्हान ठेवलं होतं.
बघा, गोष्ट अशी आहे, एका राजाने एक नवीन आलिशान महाल बांधला, पण त्यात एक ट्विस्ट होता. त्याच्या मुख्य दरवाजावर एक गणिताचं सूत्र लिहिलेलं होतं आणि राजाने घोषणा केली, जो कोणी हे सूत्र वापरून दरवाजा उघडेल त्याला बक्षीस म्हणून अख्खं राज्य मिळेल. का? कारण राजाला मुलबाळ नव्हतं आणि त्याला हवा होता एक खरोखरचा हुशार वारस.
आता पाहूया तज्ज्ञांचं काय झालं जेव्हा त्यांना हे आव्हान मिळालं, म्हणजे ज्यांना वाटत होतं की हे तर आपण सहज करू.
राजाची घोषणा ऐकताच राज्यातले भले भले गणिततज्ज्ञ आले. त्यांनी ते सूत्र पाहिलं आणि काय, काहीही न करता सरळ निघून गेले. त्यांना वाटलं की हे कोडं सोडवणं अशक्य आहे.
आणि मग आला तो शेवटचा दिवस. आता सामना होता दोन गटांमध्ये. एका बाजूला होते दुसऱ्या राज्यातून आलेले दोन मोठे गणितज्ञ, ज्ञानाने आणि सूत्रांनी भरलेले. आणि दुसऱ्या बाजूला होता कोण? तर त्याच राज्यातला एक गरीब पण हुशार शेतकरी, ज्याच्याकडे शस्त्र म्हणून होती फक्त त्याची निरीक्षण शक्ती.
त्या गणितज्ञांनी काय काय नाही करून पाहिलं. वेगवेगळी किचकट सूत्र वापरली, पण दरवाजा काही उघडला नाही. बघता बघता जमलेल्या गर्दीत अस्वस्थता वाढू लागली. सगळ्यांना वाटलं की हे कोडं आता सुटणारच नाही. आणि मग पाळी आली त्या शेतकऱ्याची, ज्याच्याकडून खरं तर कोणालाच काही अपेक्षा नव्हती.
तो शेतकरी चेहऱ्यावर एक शांत हसू घेऊन दरवाजाजवळ गेला. त्याने एकदा त्या सूत्राकडे पाहिलं आणि मग आपलं सगळं लक्ष फक्त त्या दरवाजावर लावलं. अगदी बारकाईने तो त्या दरवाजाला पाहू लागला.
त्याच्या डोक्यात काय विचार आला असेल? बघा, त्याचा तर्क किती साधा होता. तो म्हणाला, आधी बघूया की नेमकी समस्या आहे तरी काय. मग त्याने विचार केला की एवढे मोठे विद्वान इतके दिवस त्या सूत्रातच अडकलेत पण अपयशी ठरलेत, याचा अर्थ काय? सूत्रच एक देखावा असणार. मग त्याने दरवाजा नीट पाहिला, त्याला कुलूप वगैरे काहीच दिसलं नाही आणि मग त्याने काय केलं? फक्त दरवाजा ढकलला.
आणि काय आश्चर्य, दरवाजा अगदी सहज उघडला. हे बघून तर सगळे लोक अवाक झाले. त्याच्या नावाचा जय जयकार सुरू झाला. जी गोष्ट मोठमोठ्या पंडितांना जमली नाही, ती एका साध्या शेतकऱ्याने करून दाखवली होती.
राजा तर खुश झाला. त्याने शेतकऱ्याला विचारलं, अरे, तू कोणतं सूत्र वापरलंस? त्यावर तो शेतकरी अगदी नम्रपणे म्हणाला, महाराज, मी आधीच समस्या काय आहे हे पाहण्याचं ठरवलं आणि मगच ती कशी सोडवायची याचा विचार केला.
ही गोष्ट फक्त एका राजा शेतकऱ्यापुरती नाहीये. यातला जो धडा आहे ना, तो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे. चला, आता या गोष्टीचा खरा अर्थ काय आहे ते समजून घेऊया.
यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे माहितीये?
आपण पण आपल्या आयुष्यात कितीतरी वेळा अशाच समस्यांबद्दल विचार करत बसतो, ज्यांना आपण आपल्याच डोक्यात उगाचच मोठं आणि किचकट बनवलेलं असतं. आणि त्या चिंतेनेच आपण अर्धमेले होऊन जातो.
आणि खरं तर हेच या गोष्टीचं सार आहे. बघा, आयुष्यात संकट तर येणारच, तो जीवनाचा एक भाग आहे, पार्ट ऑफ लिव्हिंग आहे. पण त्या संकटांना हसतमुखाने तोंड देणं आणि त्यातून मार्ग काढणं यालाच म्हणतात जगण्याची कला, the art of living.
म्हणूनच त्या शेतकऱ्याप्रमाणेच जेव्हा आपण आपल्या मनाचा दरवाजा उघडतो, तेव्हा सगळ्या चिंता, सगळ्या काळज्या आपोआप मिटून जातात. कारण अनेकदा समस्या अस्तित्वातच नसते, फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असतो. जरा विचार करा, आपल्या आयुष्यात असा कोणता दरवाजा आहे ज्याला फक्त एका धक्क्याची गरज आहे?